Hello friends, good morning. कसे आहात तुम्ही सर्वजण? तर सध्या खूप लग्नाची गडबड होती, त्याच्यामुळं ते व्लॉगिंग वगैरे करत करत खूप वेळ चालला होता. आणि आता आज लग्न झालेलं आहे, काल सत्यनारायण पूजा झाली आणि आम्ही रिलॅक्स झालेलो आहोत. आणि साहेब पण आज चाललेले आहेत. तर साहेब चालले आहेत, त्यांचे फ्रेंड्स येत आहेत, तर इथनंच जाणार आहे. ते त्र्यंबकेश्वरला आले होते, तर ते इकडनं चालले, तर त्यांच्यासोबतच ते निघाले आहेत. आता निघतील, तर थोड्या वेळाने येतील 9-10 वाजेपर्यंत. तर हे म्हटले की चल आपण थोडंसं वॉकिंग करून येऊयात. तर सकाळचं वातावरण खूप छान वाटतंय. तर आज नवरी पण जाईल आणि हे पण जातील. नवरीचं पहिलं मूळ आहे, ती सुद्धा जाईल आणि तिला मग घ्यायला लगेच दुसऱ्या दिवशी जाणार आहेत. बहुतेक विशाल आणि वैशालीच जातील. आणि वैशाली माझी वहिनी आहे, म्हणजे मी मोठी आणि माझ्या पाठचा माझा भाऊ आहे. तर अशा प्रकारे आमचं नातं आहे. आणि तर ते दोघं जातील तिला घ्यायला आणि त्यानंतर मग आम्ही जेजुरीला निघणार आहोत. चला तर मग बघत राहा तुम्ही आमचे व्लॉग कसे वाटतात, नक्की कमेंट्स करून सांगा. किती भारी सगळं हे तर प्रॉपर आहे दूध, हां दुधाचं आहे ते. हा ना बाई, काय बोलले पप्पा? हा काय बोलले? सोड, गरम पाण्याचं नळ चालू कर तिथं. तर आता चालू आहे घरामध्ये साफसफाई, कारण की नवरीच्या कडनं आलेले जे भांडे रॅक वगैरे होती ती आता सगळं सेटिंग करायची तयारी चालू आहे. आणि इथं विकासचा रूम आता रेडी करायची तयारी चालू आहे. इथं त्याचा बेड लागेल, कारण की इथं ऑलमोस्ट खूप पसारा होता. कारण की यांच्या रूमला इथं कसं आहे, हा फ्लॅट सिस्टम असल्यामुळे इथं जरा त्यांना पोटमाळे वगैरे नाही काढलेले आहेत, तर त्यामुळे ते आता सेटिंग करतायत. तर विकास फ्रेम दाखव. तर बघू शकता त्याला खूप छान असे गिफ्ट आलेले आहेत, सेव्ह the date. आणि राधाकृष्णाची जी फ्रेम आहे ती इतकी सुंदर आहे ना, तर आता ते एक एक स्टेप बाय स्टेप करून असे लावणार आहेत. आणि आता इथं सगळी साफसफाई करून आता इथं छान असं त्याचा बेड, ड्रेसिंग टेबल असं सेट होईल. तर सध्या खूपच आता गडबड चालू आहे घरामध्ये, सगळीकडे पसाराच पसारा आहे. तर बघू शकताय इथं काम आवरायचं सोडून दिलं. आणि तीन गांधीजी की तीन बंदर बघा काय करताय ना. छोटासा चौथा एक विराज, विराज अरे तुझ्या काकूचं रूम आवरायचं की नाही? चला ए दे ना. तर बापरे कसला पसारा निघतोय बघ ना.
बाबा बाबा बाबा, घर मला असं वाटलं घर छोटं आहे,
आज वाटलं एवढं मोठं घर आहे पण ते सगळं कमी पडतंय. पसारा केवढा आहे. सगळे लागलेले आहेत कामाला.
खट्टी भी लगानी बेड खाली करके.
मी तिकडच आहे.
जो जो अच्छा काम करेगा उसको पार्टी मिलेगी.
किस चीज की पार्टी देने वाले, मतलब जोश आएगा और किस चीज की पार्टी देने वाले हो?
पार्टी. जिसने ज्यादा काम किया उसको ज्यादा एक्स्ट्रा बोनस.
2 पीस चिकन के एक्स्ट्रा मिलेंगे. पूरे दो.
<laughs>
रोल बिल घेऊन घ्या.
Roll bill, Manchurian roll का नूडल्स रोल?
हाँ, roll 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 roll. हाँ, नूडल. उस दिन नूडल रोल बहुत अच्छा लग रहा था.
हा.
हाँ, नूडल रोल बहुत अच्छा लग रहा था. हाँ, चलो.
नंदिनी लागलेली फुल मनापासून कामाला.
मामाला माहिती आहे समोरवाल्याची कोणची नस दाबायची म्हणून. बरोबर ट्रिगर करतात ते समोरवाल्याला.
ए, माझा भाऊ पण लागला ग.
आणि तिकडे आणि इकडे.
विराज, विराज, तू काय काम करतो? काय करतो तू?
त्याला
तू काय करतो?
ते पुढे एक पेपर मध्ये घाण आणि डस्टबिनला टाकलं का?
मामा.
जोरात विराज.
मामा.
<laughs> मामाला ऐकू येत नाही ना? जातो का आवाज? जोरात देऊन बघ बरं.
मामा, मी जातो.
नाही जातो. मामाला ऐकूच येत नाही ना? मामा गाडीमध्ये बसले ना बेटा? बघ बरं एकदा जोरात आवाज देऊन.
मामा.
जोरात, अजून जोरात.
मामा.
अरे तू बघतोय विराज, जोरात दे आवाज.
मामा, मी आवाज येतो.
मामा दिसतोय रे तुला?
हा ना, ते गाडीत आहे. अरे गाडीत येते इथं गाडीत. ते बघा, ते ब्ल्यू ब्ल्यू कलरची कार आहे, त्याच्यात पेट्रोल भरत होते. आता ते निघालेत आणि विराज त्यांना आवाज देत होता.
मामा.
अरे देवा, गेले. <laughs> विराजचा आवाज नाही ऐकू गेला रे देवा. हा बाबू गेले मामा. विराज इकडे बघ, विराज इकडे बघ. गेले ना मामा?
हा, कुठं?
गेलेत पुण्याला.
पुण्याला.
हा.
वीरू, चल आपण ग्रॅनी ग्रँडपा खेळू.
चला आता, चला.
ग्रॅनी ग्रँडपा खेळत आहे.
हा, खेळा खेळा खेळा.
टाकून दे माझ्या लग्नाचे फटाके.
<laughs> फटाके बघ ना, काय भारी उडतंय.
लवकर लवकर. शादीच्या फटाके अजून लिहून दे बघ.
बस रे बाबा.
येते, काही प्रॉब्लेम नाही येत ना?
नाही.
हा ना.
अंडरग्राऊंड.
खाली असतं बॅटरी.
संपले फटाके, चला आता. तर आता आम्ही चाललो आहोत. माझे काका आहेत ना, तर ते काय झालं, काल आले होते सत्यनारायण पूजेला, तुम्ही बघितलं. तर त्यांची गाडी, माझे काका काकू आले होते, तर त्यांची गाडी ना इकडे स्लिप झाली होती. तर आम्ही त्यांनाच बघायला चाललो आहोत, जास्त लागलं आहे का. तरी रात्री हे बघून आले की किती लागलं आहे वगैरे. तर आता आम्ही बघून येतो त्यांना किती लागलं आहे. चला तर मग आता निघतो आम्ही. इथं चेहरा बघ किती फ्रेश दिसतो, कारण की आपलं हे लाईट आहे ना, ते लाईट असल्यामुळे चेहरा एकदम क्लीन दिसतोय.
खाली उतारेल त्या मेडिकलला समोरच स्लिप जाईल.
बरंच लागून गेलं. हा ना, तुम्ही आता याच्या पुढे ना हे करत जा जरा, रिक्षा करीसनच येत जा, ते गाडी बिडी नका कदा आणत जाऊ. बाय बोला दाखव डोकं भाई गो, डोळा वाचू गेला.
पण तुम्ही चालू कर ना विकास.
चालू करते ते पण पुढे इसन होईना ना.
दाखव, माझ्या डोळा वाचून गेला ना का बाई. हे बघ सुजलंय चांगलं.
एवढं मोठं तर नुसतं रमणे करून दिलं.
काय दगड घुसले का?
हे बघ, दगड घुसायचे त्या मग.
मग चालू झाली होती का गाडी?
गाडी कटर गाडी झाली ती गाडी वापरत.
चालू नाही वया या बा.
बघ किती धरून धरून चालती विरांशला. शिव शिव विरांश शिव, हात दुखतील तुझे. ये इकडे चल, माझ्याकडे दे त्याला.
माझ्याकडे ब्रश येतो.
हा जरा. आता मी काका काकूंच्या घरून जाऊन आलेले आहे आणि काका वहिनी आहेत त्या लहान्या, तर त्यांनी शेवची भाजी केली होती छान अशी. तर आता 2-3 घास तिथं खाल्ले आणि पुन्हा आता काका काकूला बघितलं, त्यांना सांगितलं की तुम्ही हॉस्पिटलला वगैरे जाऊन या, इंजेक्शन घेऊन या. आणि आता आम्ही पुन्हा इकडं माझ्या ताईच्या घरी आलेले आहे, ज्योतिताईच्या घरी. तुम्ही बघू शकताय, लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलंच होतं की ज्योतिताई कोण आहे, तर माझ्या काकांची मुलगी आहे. तर असं आमचं बहिणींचं नातं आहे. तर तिच्या घरी आलेले आहे. थोडंसं म्हटलं इथं थोडंसं टाईम स्पेंड करावं तिच्याजवळ जरासा आणि त्यानंतर मग घरी जावा. आणि आजचा ब्लॉग तर इथंच मी संपवते आणि भेटूया परत पुन्हा एका नवीन छानशा अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.
तो का नाव सांगतो म्हणे, हे दोघं मारामारी करता, बोले मारामारी करता.
कोण?
शिवन्या आणि विराज.
हा ना.
ए सविता, अगं सविता, ए सविता, अगं सविता, ए सविता. आता
<laughs> अरे बस, मामाचं लग्न झालं आता, थंड्या बस आता.
आता संजनाचं लग्न राहिलं.
आता बघ ही स्वतःच करत सोडून दुसऱ्या बहिणीचं लग्न करते.
संजना करणार आहे.
जेजुरी, चला जेजुरीला जाऊ आपण.
माझे पाय संजना.